नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर मी सुनीता सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी आज बनवणार आहे गव्हाची पौष्टिक अशी लापशी. तर या थंडीच्या दिवसांमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पौष्टिक असलेली ही लापशी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर लापशी बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम गव्हाचा भरडा घेतलेला आहे. गव्हाचा भरडा दोन प्रकारचा असतो, एक एकदम लहान असतो आणि एक या प्रकारे मध्यम आकाराचा असतो. तर इथं मी मध्यम स्वरूपाचा गव्हाचा भरडा घेतलेला आहे. याची लापशी खायला जास्त चवदार लागते. हा भरडा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. हा आपल्याला किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज उपलब्ध होतो. आणि त्याचबरोबर इथं मी अडीचशे ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. म्हणजे जितका आपला गव्हाचा भरडा असेल तितकाच आपल्याला इथं गूळ वापरायचा आहे. तसेच काही ड्रायफ्रूट्सही इथं मी काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर वेलदोडे आणि बडीशेपही आहे, त्याची मी बारीक पूड करून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट्सचे तुकडे करून घेणार आहे. त्याचबरोबर हे आहे साजूक तूप, हे आपल्याला दोन ते तीन चमचे इतकं लागणार आहे. आता आपण लापशी करायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. सुरुवातीला भरडा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पहा, मी तुम्हाला वाटीने मोजून दाखवते. तर हा मी एक वाटी इतका म्हणजेच अडीचशे ग्राम गव्हाचा भरडा घेतलेला आहे. तर आपल्याला आता यामध्ये तूप टाकायचं आहे. तर साधारणपणे दोन ते तीन चमचे इतकं तूप मी इथं वापरणार आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही इथं वापर करू शकता. तेल किंवा तूप टाकून हा गव्हाचा भरडा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ही लापशी आपण कढईमध्ये किंवा पातेल्यामध्येही करू शकतो, परंतु लापशी शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो म्हणून इथं मी कुकरचा वापर केलेला आहे. एक मिनिटभर भरडा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, म्हणजे तेही व्यवस्थित तळले जातील. तर इथे घालूयात काही काजूचे काप, त्याचबरोबर खारकीचे केलेले तुकडे, थोडेसे बेदाणे आणि दोन तीन वेलदोडे हे मी अख्खेच यामध्ये घालणार आहे, त्यामुळे याला फ्लेवर चांगला येतो. आणि सर्वात शेवटी यामध्ये मी वेलदोड्याची पूड करून घालणार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून काही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून ते वापरले तरीही चालेल, किंवा अगदीच ड्रायफ्रूट्स न वापरताही आपण लापशी बनवू शकतो.
तर पहा, याप्रमाणे दोन ते तीन मिनिटे मोठ्या गॅस फ्लेमवरच हा भरडा आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो लापशीमध्ये अगदी व्यवस्थित शिजतो. भरडा भाजत असतानाच इथे मी एका पातेल्यामध्ये आता गुळाचं पाणी करून घेणार आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी गूळ या पातेल्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याच वाटीने मोजून तीन वाट्या पाणी मी आता यामध्ये घालणार आहे. एक वाटी भरड्यासाठी एक वाटी गूळ आणि तीन वाटी पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर पहा, आता मी यामध्ये पाणी घालून घेते आणि थोडंसं अगदी अर्धी वाटी पाणी मी इथं एक्स्ट्रा ठेवणार आहे. आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे याचा आपल्याला गुळवणी करून घ्यायचं आहे. हे पाणी आपण अगोदरच उकळायला ठेवू शकतो, म्हणजे इकडे आपला भरडा भाजून होईपर्यंत या पाण्याला उकळी येते. तर पहा, आता मी हे दुसऱ्या गॅसवर ठेवून पुन्हा भरडा भाजून घेते. तर पहा, दोन ते तीन मिनिटातच आपला भरडा अगदी व्यवस्थित असा भाजून झालेला आहे आणि त्याबरोबर आपले ड्रायफ्रूट्सही अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला उकळलेलं गुळाचं पाणी घालायचं आहे. तर पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर पहा, इथं मी चहा गाळणीचा वापर केलेला आहे. तर याप्रमाणे आपण पाणी गाळून टाकलं तर गुळाचा जो कचरा असतो तो यामध्ये जात नाही. पहा, गुळातील जो थोडाफार कचरा असेल किंवा खडे असेल ती याप्रमाणे गाळणीमध्ये राहतात. आणि उकळलेलं पाणी असल्यामुळे आपल्या या मिश्रणाला लगेचच उकळी येते आणि lapsi पटकन शिजण्यास मदत होते. जरी आपण कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये lapsi बनवली तरी या पद्धतीनेच बनवायची आहे, म्हणजे ती पटकन शिजते. आता या कुकरला आपण झाकण लावून घेऊयात आणि याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये ही lapsi अगदी व्यवस्थित शिजते. तर पहा, याप्रमाणे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर म्हणजे कुकर थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. पहा, कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. आता मी कुकर खोलून पाहते.
पहा, कुकर खोलल्याबरोबरच लापशीचा गोड वास अगदी मस्त असा घरामध्ये पसरलेला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा वेलची पावडर, एक चमचा बडीशेपची पावडर. थोडीशी जाडी भरडीच अशी आपली बडीशेप कुटून घेतलेली आहे, त्यामुळे या लापशीला खूप छान फ्लेवर येतो. आणि ही आहे सुंठ पावडर, ही मी अर्धा चमचा घातलेली आहे. बडीशेप, वेलची आणि सुंठ पावडर मुद्दामच मी शेवटी घातलेली आहे, म्हणजे याचा स्वाद जास्त राहतो आणि आपल्या लापशीची रुचकरता अजून जास्त वाढते आणि चवीलाही ती अगदी चविष्ट लागते. तुम्ही याप्रमाणे नक्कीच एकदा lapsi करून पहा. अतिशय सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी ही lapsi तुम्हाला खायला नक्कीच आवडेल अशी मला खात्री आहे. व्यवस्थित मिक्स करून याला झाकण लावून थोडा वेळ अशीच ठेवून देऊयात, म्हणजे lapsi अजून जास्त उमलते. आणि आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. तर पहा, अगदी मस्त अशी एखाद्या मंदिरातल्या प्रसादाप्रमाणे अगदी सुंदर अशी lapsi इथं तयार झालेली आहे आणि गुळामुळे तिची पौष्टिकता अजून जास्त वाढलेली आहे. पाहूनच ती खावीशी वाटते. पहा, आता यावर आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकायचंय. साजूक तूप आणि थोडंसं दूध घालूनही ही खूप छान लागते. तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा नक्कीच दूध आणि तूप टाकून खाऊन पहा. याप्रमाणे एकदा lapsi नक्कीच करून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.